तर अर्ज दिल्याच्या नंतर किती दिवसात त्या अर्जावरती तुम्ही कोटेशनच्या साठी पैसे भरा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या पाहिजे ते पण अनेक्शर टू मध्ये काहीतरी तुम्हाला ना आमच्या भाषेत कळक्शर टू कोणाला अनेक टू कळते तुम्ही दोन तीन त्याच्यामध्ये आले तर मग मग मात्र आंदोलन सुरू होईल मग होते ती चित्रेप हे करत पोलीस काय कशाला चिघळवत आहे काय होईल पंधरा दिवस जेल जेलमध्ये जाईल बेल मेल परत बाहेर सिस्टीम अशीच आहे इंडिया थी। पते फाशी वाले चार वर्ष लागली मला कधी द्या होत नाही ते मला चिघळू नका तुमच्याच हेड ऑफिसला ऑर्डर माझे ऐकते परिपत्रकाचा परिपत्र रेफरन्स टाकून त्याच्यामध्ये उदाहरण द्या जेणेकरून ग्राहकांमध्ये त्याची जागृती तयार होईल असं मला पिटवू नका वीस सगळं पेटू एक तर मी डायबेटिक आहे माझे लोक खराब आहे मी पेटलो तर मला कोणीच नाही उरू शकत सगळंच गोंधळच गोंधळ आहे सगळं बंद पडून जाईल टी टीव्ही एबीपी माझा इथं बसलेच आहे कोणीतरी व्हिडिओ काढणार धिंगाणा होणार महावितरणच्या ऑफिस मध्ये हर्षवर्धन जाधवांचा धिंगाणा पोलिसांनी घातला तीनशे त्रेपन्न जेलमध्ये गेले पुढे काय झालं काय मागितलं हेड ऑफिस ऑर्डर एक्झिक्युट इंजिचर काय नाही म्हटला आणि हे सगळं सीसीटीव्ही चालू आहे ते तर देतो ना आम्ही पण मग त्याच्यात मला माझ्या भाषेत द्या ना मला माझ्या भाषेत द्या मला नाही समज माझ्या शेतकऱ्यांना आणि सगळे लोक एडिश टू काय असतं मग त्याचे दोघ मी काय बोललं अख्ख मला त्याच्यामध्ये उदाहरण द्या असं कसं मी तसही घरी बोललोय जेल मध्ये आनंद नि राहील आणि मी मागत काहीच नाहीये मी तुमचे ऑर्डर फॉलो करा एवढंच म्हणतोय आणि तुम्ही द्यायलाही आहे फक्त मला त्याच्यामध्ये दोन तीन उदाहरणं टाकून द्या जे अनेक टू मध्ये आहेत तात्विक विषय आहे मी काय तिकडे आणा माराकडे थोडा थोडी करायला सगळं शांततेने चालू सगळं शांततेने होऊ द्या हेही दिवस आले नसतील आता डायरेक्ट सांगतो कशाला मागायला गेले लोकांकडे पैसे हे तुमचे वायरमेंट काय गरज आहे तुमचे आमच्याकडे पैसे कमी आहेत आमचे तुमच्याकडे जास्त आहेत म्हणून येऊन बसलो सांगितलं होतं यांना मागायला जाऊ नका आमचेच पैसे जेव्हा तुमच्याकडे देणं बाकी आहे तर तुम्ही आमच्याकडे मागायचं काय कारण आहे तरी गेलेत नाही का अंडरस्टँडिंग मध्ये घ्या मी तुमच्या ऑफिसला येणार नाही हेच बोलणं झालं होतं हे कागद वगैरे काय करायची गरज आहे मला शांततेने घेतलं असतं मिटलं असतं पण नाही आम्हाला जाऊन आहे लोकांच्या घरात आम्हाला पैसे मागायचे मग तुम्ही पैसे मागायला चालले आता आम्हाला पण मागायचे पुढे बोला तुम्ही आमचे थकबाकीदार घ्या तुम्ही आमचे कोणते ते घ्या आम्ही तुमचे घेतो तुम्ही आमचे थकबाकीदार त्याचं काय करायचं काही लोक तुमचे थकबाकीदार म्हणून तुम्ही तिकडे जाऊन लोक घालताय तुम्ही सर्व्हिसेस देत का व्यवस्थित मग ठीक आहे थकबाकीदार आहेत ते पैसे भरतील का नाही भरणार ते त्याची झक मार आमचं म्हणणं आहे की आमचे आमचे तुम्ही थकबाकीदार तुम्ही आमचे पैसे घ्या चला Hmm, <coughs> तुमची तारीख होती सात जानेवारी सोळा जानेवारी झाली पैसे कुठे पैसे द्या कुठे